S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
या लॉकडाऊन काळात केंद्र व राज्य सरकारचे असंख्य समस्यांवर दुर्लक्ष झाल्याचे दिसत आहे. त्यातीलच एक म्हणजे एस टी बससेवेतील निवृत्ती कर्मचारी म्हणजेच नाशिक जिल्हा ई पी एस फेडरेशनचे कर्मचारी यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी कोविड नाईन्टीनच्या काळात आपल्या घरीच राहून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून सरकारचे लक्ष वेधण्याचे काम केले आहे. बुधवार दिनांक एक जुलै रोजी सिन्नर आगारातील पेन्शनधारक एस टी कामगारांनी ई पी एस पेन्शनधारकांना कोविड नाईन्टीन संकटात पाच हजार रुपये मदत मिळावी, तसेच महागाई भत्ता मंजूर करावा, पेन्शनधारकांना दर्जेदार आरोग्यसेवा मोफत मिळावी, तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाप्रमाणे हायर सॅलरी हायर पेन्शन लागू करावी या व यासारख्या मागण्यांसाठी स्वतःच्या घरी राहून लाक्षणिक उपोषण आंदोलन नाशिक जिल्हा ई पी एस फेडरेशनच्या सिन्नरच्या वतीने पुकारले असून या आंदोलनाद्वारे या मागण्या शासन दरबारी पोहोचवून लवकरात लवकर त्या मान्य होऊन त्यांची अंमलबजावणी व्हावी यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी एस टी कर्मचारी पेन्शनधारक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आम्ही आम्ही नाशिक जिल्हा E P S federation Nashik S T कर्मचारी पेन्शनर आहोत. आम्ही स्वतःच्या घरी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण गंगावेस येथे करीत आहोत. आमच्या मागण्या: E P S ninety five पेन्शनधारकांना Covid एकोणावीसच्या संकट काळात पाच हजार रुपये मदत मिळावी. दोन, ई पी एस पेन्शनधारकांना कमीत कमी पेन्शन रुपये नऊ हजार व महागाई भत्ता मंजूर करावा. तीन, E P S ninety five पेन्शनधारकांना दर्जेदार आरोग्य सेवा मोफत मिळावी. आणि चार, E P S ninety five पेन्शनधारकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार निर्णयाप्रमाणे हायर सॅलरी हायर पेन्शन लागू करावी. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊनही मोदी सरकारने अद्याप ते लागू केलेले नाही, तरी ती त्वरित लागू करावी ही विनंती.
आम्ही एस टी कामगार पेन्शनधारक एकोणीसशे प पंच्याण्णव या ए पी एफ पंच्याण्णव पेन्शनधारकाचा एकोणावीस संकटरूपी पाच हजार रुपये मदत मिळावी, ती आम्हाला मिळालेली नाही. आणि ए पी एस पंच्याण्णव पेन्शनधारक कमीत कमी नऊ हजार रुपये पेन्शन मिळावी याकरता आम्ही हे आंदोलन करीत आहोत. ग घरच्या घरी आम्ही हे आंदोलन करीत आहोत. नऊ ते पाच या वेळेत एस टी कामगार, आम्ही सर्व एस टी कामगार आहे, तर ते आम्ही या तिथं आंदोलन करीत आहोत.